कल्याण ग्रामीणसह डोंबिवलीमधील महारेरा फसवणूक प्रकरणातील पासष्ट इमारतींवर आता केडीएमसी कडून कारवाई होणार आहे. या इमारती अधिकृत असल्याचं भासवण्यासाठी बनावट कागदपत्रांच्या आधारे महारेराचं प्रमाणपत्र मिळवण्यात आलं होतं आणि याच माध्यमातून भूमाफियांनी हजारो रहिवाशांची फसवणूक केल्याचं कळतंय. या इमारतींवरती कारवाई झाल्यास आता हजारो कुटुंब रस्त्यावर येणार आहेत. या इमारतींमधील dombivali पश्चिमेकडील गावदेवी हाईट्स या इमारतीमध्ये सत्तेचाळीस कुटुंब राहतात आणि या कुटुंबांवरती आता हे संकट ओढावलंय. या इमारतीवरती सुद्धा कारवाई होणार आहे. त्यामुळे या इमारतीत राहणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. यातीलच एक महिला म्हणजे इमारतीत तळमजल्यावर राहणाऱ्या कस्तुरी संदीप प्रधान. पंचावन्न वर्षीय कस्तुरी या अपंग आहेत. मागील वर्षी आजारपणामुळे त्यांचे पती संदीप प्रधान यांचं निधन झालं होतं. त्यांचे पती संदीप यांना पन्नाशीतच शुगरचा त्रास सुरू झाला होता आणि आजारपण बळवल्याने त्यांच्या पतीचं वर्षभरापूर्वी निधन झालं. पतीने साथ सोडली असता मुलगा हा रिक्षा चालवून आता आईचा सांभाळ करतो. कस्तुरी यांच्या आई त्यांना दररोज सकाळ संध्याकाळ जेवणाचा डबा आणून देतात. इमारत अनधिकृत असून ती तोडण्यात येणार असल्याची माहिती मिळताच आता त्यांच्याही पायाखालची जमीन सरकली आहे. मुलाच्या हाताला काम नाही, पतीचं निधन झालंय, स्वतः अपंग आणि सगळी पुंजी जमा करून घेतलेलं हे घरही आता जाणार. या हालाकीच्या परिस्थितीत आता त्यांची चिंता वाढल्याचं कळतंय. आमचं घर अधिकृत झालं पाहिजे किंवा आम्हाला दुसरं घर द्या अशी मागणी करत कस्तुरी यांनी माध्यमांशी संवाद साधला. नेमकं त्या काय म्हणाल्या ते आता आपण पाहूया.
आम्हाला ही बिल्डिंग तोडण्याची नोटीस आली आहे, पण आता आम्ही जाणार कुठे? आम्ही सगळी पुंजी टाकून घेतलेली आहे. मी अशी अपंग आहे, मला चालता येत नाही, काय नाही, मिस्टर पण नाही, कोणाचा सहारा पण नाही. आता काय आहे ते सरकारने आम्हाला न्याय द्यावा, आमची हे रूम आहे ते बिल्डिंग लिगली करून द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
मिस्टर नाही म्हणजे काय झालं?
मिस्टर माझे शुगरमुळे आजारी होते, पायाने चालता येत नव्हतं, डोळ्याने दिसत नव्हतं. आज दहा बारा वर्ष मी त्यांचा त्रास काढत होती. भरपूर पैसा घातला तरी पण काय उपयोग नाही झाला. आता मी काय करणार काय? आता माझ्यात पण ताकद राहिली नाही.
आता.
तर काय मागणी आहे तुमची?
माझी एकच मागणी आहे की माझी रूम हे तुटू नये एवढंच. सरकारने आम्हाला ही रूम लिगली करून द्यावी आणि एवढंच माझी मागणी आहे, कारण आता आम्हाला कुठला सहारा नाही आहे.